ahmednagar शहरातील स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्ता संदीप भांबरकर याला अटक करण्यात आली आहे. नगर शहरात मोठ्या दिमाखाने सामाजिक कार्य करण्याचा आव आणून पडद्याआड काळे धंदे करणारा स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्ता संदीप भांबरकर याला गंगापूर पोलिसांनी अहमदनगर शहरातील दिल्ली गेट भागात सापळा रचत अटक केली आहे. तर विक्रीसाठी नेणारा 28 किलो गांजा जप्त केलाय. छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील ढोरेगाव येथील शिवना नदीच्या पुलाजवळील maharashtra हायवा ढाब्याजवळ गांजा अंमली पदार्थ विक्रीसाठी आलेल्या इसमाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 28 किलो गांजा आणि एक मोपेड स्कूटी असा 4,72,250 रुपयांचा मुद्देमाल गंगापूर पोलिसांनी जप्त केलाय. राहुल जाधव, राहणार पिंपळवाडी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर असं आरोपीचं नाव आहे. तर दुसरा आरोपी संदीप भांबरकर याला देखील या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर येथील गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. इसम मोपेड गाडीवरून नेवासा अहमदनगरकडून छत्रपती संभाजीनगरकडे अंमली पदार्थ गांजाची विक्री करण्यासाठी घेऊन जात आहे. यावरून छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील ढोरेगाव येथील शिवना नदीच्या पुलाजवळील maharashtra ढाबा परिसरात मोटरसायकल अडवत एका इसमाला ताब्यात घेऊन पथकाने सापळा रचत ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 28 किलो गांजा तसेच एक मोपेड स्कूटी आढळून आल्याने त्याच्या विरुद्ध गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले, पोलीस उपनिरीक्षक Azhar Shaikh, police head constable Amol Kamble, Abhijit Dahale, Rahul Wadmare, Kanchan Shelke, Shakeel Shaikh, Vijay Nagare, Sandeep Rathod, Kailas Rathod, Pravin Pradhan, Bhavat Khade, Rizwan Shaikh आदींनी केली आहे. तर या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलेल्या स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्ता संदीप भांबरकर याला काळे धंदे करण्यास कोण भाग पाडत आहे, यामागचा खरा सूत्रधार कोण आहे, याचा देखील पोलिसांनी तपास लावावा अशी मागणी होतीये. प्रतिनिधी विशाल जोशी, news today 24.